तुम्हाला बहिणीविरोधात लढवले आणि बहिणीची योजना काढायला लावली. भर सभागृहात अजितदादांना वडेट्टीवारांनी दिला सल्ला. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज सभागृहात सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी सरकारच्या अर्थसंकल्पावर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणावर कठोर टीका केली. मी फार आकडेवारीत जाणार नाही, जनता सर्व बघत होती. मुख्यमंत्र्यांचे भाषण राज्यपालांच्या अभिभाषणावर होतं की बजेटवर? मुख्यमंत्री कुरघोडी अर्थमंत्र्यांवर करत आहेत, असं ते म्हणाले. विजय वडेट्टीवारांनी विचारले की अर्थसंकल्पात वीज बिलासाठी तरतूद केली का की कर्ज काढणार? सर्व योजनांसाठी कर्ज काढावे लागेल, कारण तुमच्याकडे पैसे नाहीत. सरकारने सर्व थकीत बिले माफ करावीत, पासष्ट हजार कोटींचे वीज बिल माफ करावे. वडेट्टीवारांनी लाडकी बहीण योजना आणल्याबद्दल सरकारला दोष दिला. महिला हुशार आहेत, महागाईने कंबरडे मोडलंय, साखर महाग, डाळ महाग, त्यांचा बजेट आज पाच हजाराने वाढला आहे आणि तुम्ही सांगता दीड हजार रुपये देऊ. सरकारी पैशाने मत विकत घेण्याचा हा प्रयत्न आहे, असंही ते म्हणाले. वडेट्टीवारांनी उद्योग गुजरातला गेले असल्याचा आरोप केला आणि नवीन उद्योग येत असल्याने सांगितले. किती रोजगार मिळणार हे सभागृहात सांगा, असे ते म्हणाले. वडेट्टीवारांनी सव्वीस अकरा संदर्भात केलेल्या विधानांवर स्पष्टीकरण दिले. जे पुस्तकात आहे त्यावर मी बोललो, असे असेल तर त्या पुस्तकांवर बंदी घाला, असे त्यांनी म्हटले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात विधानसभा निवडणुकीनंतर काही लोकांना तीर्थस्थळावर जाण्याची वेळ येऊ शकते असं म्हटले होते. सरकारने ती तजवीज करून ठेवली आहे, पण विजयराव तुमच्यावर ती वेळ येणार नाही, असं शिंदे म्हणाले होते. यावरून वडेट्टीवारांनी अजित पवारांना सल्ला दिला. दादा, तुम्ही बजेट मांडला पण तुम्ही दबावाखाली आहात. भाजपने तुम्हाला आधीच अग्निवीर केला आहे का? दादा, तुम्ही सांभाळून राहा, नाहीतर तुमची तीर्थयात्रा करून आणतील. वडेट्टीवारांनी अजित पवारांना अजून टोला मारला. योजना तुम्ही मांडण्याऐवजी त्यांनी मांडली. तुम्हाला बहिणीविरोधात लढवले आणि आता बहिणीची योजना काढायला लावली. वडेट्टीवारांनी सामाजिक न्याय विभागातील भ्रष्टाचारावरही भाष्य केले. मागासवर्गीयांसाठी बजेटमधून काय दिलंय? अल्पसंख्याक समाजावर तुमचा राग दिसतोय. सामाजिक न्याय विभागात भस्मासूर आहे, असे ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.